आपण विधान भवनाच्या परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी ऑपरेशन सिंधू नंतर जैश ए मोहम्मद तर घातपाताचा धोका असल्याचा एक इशारा जो तो खर्द देण्यात आलेला आहे तो पोलिसांनी खर्च लावलेला आहे या ठिकाणी आपण पाहिलं तर बॉम्ब शोधक जे पथक आहे ते खरं या ठिकाणी आहे पोलीस जी यंत्रणा आहे ती सध्या अलर्ट मोड वरती आहे मात्र नागपूरमध्ये आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आहे आणि त्याच्यामुळे राज्यभरातील सगळेच महत्वाचे नेते सध्या नागपूरमध्ये आहे आणि असं असताना एक गुप्तचर संघटनांकडून जी माहिती मिळालेली आहे ते म्हणजे नागपूर जे आहे ते सध्या हाय अलर्ट वरती आहे आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी आपण विधान भवनाच्या परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी ऑपरेशन सिंधू नंतर जैश ए मोहम्मद यांच्याकडून खरं तर घातपाताचा धोका एक इशारा जो आहे तो खरं देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे सध्या नागपूर जी आपली उपराजधानी आहे ती सध्या हाय अलर्ट वरती आहे आपल्याला माहिती की सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन आहेच मात्र त्याच्यासोबत आर एस एसचं मुख्यालय असेल रेशीम बाग असेल किंवा विविध धार्मिक जी स्थळ आहेत ती सुद्धा तर नागपूरमध्ये आहे आणि त्याच्यामुळे नागपूरमध्ये कायमच जे ते आपल्याला अनेक ठिकाणी गर्दी पाहायला मिळत असे आणि अशा वेळी भवनामध्ये खरं तर मोठा एक बंदोबस्त जो तो पोलिसांनी खरंतर लावलेला आहे खरता या ठिकाणी आपण पाहिलं तर बॉम्ब शोधक जे पथक आहेत ते खरंतर या ठिकाणी आहे सीसीटीव्ही आहेत परत ड्रोनच्या द्वारे खरं तर नजर ठेवली जाणार आहे आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत की एक मोठा फौज फाटा पोलिसांचा तो खरंतर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे वेगवेगळ्या वेग तुकड्या ज्या आहेत त्या खरं तर नागपूरमध्ये बोलवण्यात आलेल्या आहेत आणि विविध धार्मिक स्थळं सुद्धा आहेत आणि अशाच परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत की आता नागपूर मधली पुढील जी यंत्रणा आहे ती सध्या अलर्ट मोडवरती आहे मात्र तशा पद्धतीने एक धमकीचा जो एक इशारा आलेला आहे त्याच्यानंतर आता संपूर्ण यंत्रणा जी ती सध्या हाय अलर्टवर असल्यास आपल्याला पाहायला मिळत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ला लाईक ला फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका